हरभऱ्याची भाजी मी अशी करते. हरभऱ्याची भाजी ही हरभऱ्याची सुकी भाजी आहे. ही करण्याची पद्धत ही सुकी हरभऱ्याची भाजी. हे बेसन पीठ, ह्याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकायचं. ही तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ, कोणची पण डाळ घेऊ शकता, घ्यायची. हे बघा, हे लसूण, फोडणीसाठी लसूण, हा शेंगदाण्याचा कूट आणि हे चवीनुसार मीठ आणि हळद. थोडीशी हळद टाकायची किंचित, नाही टाकली तरी पण चालते, पण हळद टाकल्यामुळे थोडा रंग भाजीला चांगला येतो. हे हिरव्या मिरच्या, हे बघा, हे अशा वस्तू एवढ्या सगळ्या. आता हे कूट शेंगदाण्याचा, हे डाळ आणि हे भाजी मिक्स करून कशी बनवायची, तुम्हाला कशी बनवायची ते दाखवते. हे भाजीमध्ये हे बघा, शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला, शेंगदाणे भाजून बारीक करून कूट टाकते मी. हे असा कूट टाकते ह्याच्यामध्ये, या भाजीमध्ये. हे बघा, हे असं कूट टाकते ह्याच्यामध्ये हरभऱ्याच्या भाजीमध्ये. हे असं मीठ, हे हळद, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, हळद एकदम थोडी टाकायची. हे केलेलं ते बारीक, ह्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, हे बेसन पीठ हे असं त्याच्यामध्ये टाकायचं. या प्रकारचं हे असं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घेते बघा मी असं. आता फोडणीमध्ये हे टाकायचं आणि हे टाकायचं. असं ओतते मी बघा, असं लाल होऊ द्यायचं चांगलं. हे असं लाल होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घ्यायचे. तुम्ही हळद त्याच्यात नाही टाकली, ह्याच्यात टाकली डायरेक्ट तरी पण चालते. जिरे घेतल्याच्या नंतर हे छान पैकी असं हलवून घ्यायचं, हलवायचं. तर ह्याच्यामध्ये तुरीची डाळ नाही तर मुगाची डाळ, कोणची पण डाळ अशी टाकायची. डाळ टाकली. डाळ थोडी धुवून पाच दहा मिनटं भिजवून ठेवली तरी पण चालते. भिजवायची, तुरीची असली ना पाच मिनटं भिजवून ठेवायची, नाही भिजली भिजवली तरी पण चालते. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाणी पाणी टाकायचं, असं हलवायचं. त्याच्यात डाळ आणि ते हिरव्या मिरचीचं टाकलं. आता छान उकळी येऊ द्यायची.
त्याच्यामध्ये हे टाकायचं. ते बेसन बनवायचं असतं त्याने असं हलवायचं, म्हणजे त्याच्यात बेसन पीठ टाकलेलं आहे ना, त्याच्या अशा गुठळ्या होत नाही. त्याच्यामुळे मग हे असं असं हे हे छान असं बारीक गॅस करून हलवून घ्यायचं. त्याच्यात मीठ, शेंगदाण्याचा कूट, हळद हे सर्व टाकले. आता काहीच टाकायचं नाही. हे छान पाच मिनटं शिजू द्यायची. या चमच्याने एकदा आता तुम्हाला किती पातळ किती काय घट हे बघा, या प्रकारची अशी पाच मिनटं शिजू द्यायची फक्त, कारण डाळ थोडी लवकर आरच काचीच असते याच्यामधली, जास्त शिजलेली नसते डाळ.
जब तुमने मुझे शेयरिंग ट्रिप का आइडिया दिया ना, मुझे लगा वो फ्लॉप हो जाएगा, लेकिन शेयरिंग ऑटोज की तरह शेयरिंग हॉलीडेज का आइडिया यकीन नहीं आया, लेकिन काम कर गया। फायदे का आइडिया दिया। तुम्हारे आइडिया पर मैंने पांच करोड़ लगाए। अंधा भरोसा।